विद्यालयाच्या शिक्षिका श्रीमती लिपाणे मॅडम यांना आपले मनोगत व्यक्त करायचे.
वरचा नको दाबू त्याचा. हम्म.
मला माहिती आहे म्हणून तर म्हणलं.
उपस्थित असलेले आपल्या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय खेमनर सर, उपप्राचार्य लंके मॅडम, पर्यवेक्षिका श्रीमती देशमुख मॅडम आणि सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनीच आजच्या सत्कार मूर्तींचं काही ना काहीतरी कौतुक केलेलं, काही ना काहीतरी त्यांच्याबद्दल सांगितलंच आहे. तर मी म्हटलं मी तरी का मागे राहू, दोन चार शब्द मी पण सांगेल, पाच मिनिटांनी तरी काय होणार.
इकडे.
तर सा सर्वात आधी दोन हजार चौदा साली मी या ठिकाणी आले, तर सादरे मॅडमनी सगळ्यात आधी मला इथं बोलावलं. म्हणजे नवीन आल्यानंतर आपला स्टाफ अनोळखी असतो, सगळ्या गोष्टी अनोळखी असतात आणि आमचे घरगुती रिलेशन पण होते. माझे सासू सासरे याच विद्यालयामध्ये सर्व्हिसला होते, मग त्यांची त्यांच्याशी पहिलेच ओळख. सासूबाईंनी मला सर्वात आधी लंके मॅडम आणि सादरे मॅडमचं नाव सुचवलं आणि मग मला इथं आल्यानंतर एक आपल्याला नाही का आपण आधार शोधतो, तर तसा आधार शोधला. मग सादरे मॅडमनी अशा तीन चार गोष्टींची सांगड घातली बघा, अध्यात्म, प्रॅक्टिकल लाईफ, सायन्स आणि म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ते सारखं शिकवत राहिल्या. सरांनी सांगितलं कोरोनाच्या काळामध्ये तर आम्हाला स्क्रीन शेअर करण्यापासून तर लेसन कसे घ्यायचे हे सादरे मॅडमनी शिकवलं. त्यानंतर व्हिडिओ निर्मितीला पण आग्रह केला, त्यांच्या नादाला लागून आम्ही पण व्हिडिओ निर्मिती केली. म्हणजे या सगळ्या गोष्टी त्यांनी शिकवल्या. मग आता कधी पण असं वाटलं की काम कर, कधी खूप जास्त काम झालं, कुठं काय झालं, तर मग सादरे मॅडमकडे बघितलं की सकाळी त्या लवकर उठणार, शाळेमध्ये सात वाजता येणार आणि मग ते खूप आपल्याला असं वाटतं त्यांच्याकडे बघून आपण पण असंच केलं पाहिजे, चांगला आदर्श ठेवला पाहिजे. त्या कवयित्री आहे, लेखिका आहे, काय आणखीन त्यांच्याबद्दल काय बोलावं तेवढं कमीच आहे. पण मग नेहमीच त्यांचा रि रिलेशन हे खूप छान राहिले आमच्याशी. असं आपल्या विद्यालयाची एक गोष्ट आणखी खूप छान आहे, आपलं ज्युनियर ज्युनियर कॉलेज किंवा आपलं माध्यमिक कॉ शाळा किंवा L K G U K G हे काय असं वेगळं नाही, त्यामध्ये ही सांगड घालण्याचं त्यांनी खूप छान काम केलं, आम्हाला खूप सांभाळून घेतलं. मैत्रीण तसं मार्गदर्शक अशा अनेक त्यांना उपमा देता येतील आणि त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं. यापुढे आम्ही त्यांना, मी मागे म्हटले की आम्हाला जेव्हा जेव्हा गरज भासेल तेव्हा तेव्हा आम्ही तुम्हाला कॉल करू, नाही तुम्ही शाळेत पण या. आणि खूप आज जरा वाईट वाटतंय, पण असो आता सरांनी सांगितलं तसं आता त्यांना रिटायर व्हावंच लागेल, म्हणून आता त्यांच्या स पुढच्या आयुष्यासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा, आमच्या कुटुंबाच्या वतीने सुद्धा शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.